एक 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 सबस्क्रायबर जोडून 1K subscriber पूर्ण केले, वॉच टाइम पूर्ण केला, channel monetize झाला. रोज रात्री लाईव्ह व्हिडिओ टाकायचे, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे, channel monetize झाला, पगारही येऊ लागला, 20K subscriber झाले. आणि अचानक एक दिवस असा येतो, मेसेज आला, तुमचा चॅनल डिमोनिटाईज झाला. डोळ्यातून अश्रू. अचानक म्हणजे इतकी मेहनत करून पुढे आणलेला चॅनल अचानक डिमोनिटाईज झाला. तर मित्रांनो, हे सत्य आपल्या जो तुम्हाला मी नाव सांगत आहे मीनाक्षीताई कोल्हापूरच्या, तर त्यांच्यासोबत ही घडलेली होती. तर पुन्हा काय झाले ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या व्हिडिओमध्ये जे सत्य घडलेलं असतं तेच फक्त मी सांगत असतो. तर ह्या ताईंच्या सोबत जे काय घडलं ते मी संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपल्या या वेळे चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर शेअरही करा. तर झालं असं, त्या चॅनल मी जवळजवळ 4 वर्ष पूर्वापासून त्या ताई यूट्यूबवर आहेत. 4 वर्ष झाले मेहनत करत आहेत आणि लाईव्ह घेणे, व्हिडिओ टाकणे, रोज संध्याकाळी लाईव्ह, दुपारची लाईव्ह असे करून प्रयत्न करून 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 channel monetize केला, पैसे येऊ लागले. असं व्यवस्थित काय चाललं होतं. सर्वांच्यावर लाईव्हवर गप्पा मारत बसायच्या, सर्वांसंग मैत्रीपूर्ण संबंध होते, सर्व काय व्यवस्थित चालू होतं. ज्यावेळी मी चॅनल चालू केला होता त्यावेळेस त्या ताईंचा चॅनल चालू झाला होता, तेव्हापासून आमची ओळख आहे. आणि अचानक 3 महिन्यापूर्वी त्यासनी मेसेज आला की तुमचा चॅनल डिमॉनिटाईज, म्हणजे सगळं ऑफ करून टाकलं, चॅनल डिमॉनिटाईज झाला अचानकच. तर त्यांना काय कारणं सांगितली, कारणं सत्य होती. त्यांनी त्या ताईंच्याबरोबर माझे बोलणे झाले. त्यांनी रात्री लाईव्ह त्यांची लाईव्ह होती, लाईव्हवर त्यांनी सांगितलं की माझ्याविषयी थोडा व्हिडिओ करून टाका म्हणून. हा व्हिडिओ तुम्हाला समजण्यासाठी, तुम्ही सावध राहण्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. तर झालं असं, त्या ताईने काय केलं होतं, कोणती चूक केली होती, त्या ताईने चूक केली होती, कुठले तरी असे दुसरीकडचे व्हिडिओ अपलोड केले, काहीतरी व्हॉट्सअपवरचे केले, काही काही दुसरे केले आणि युट्यूबवरती टाकले. असे 3 व्हिडिओ त्यांनी टाकले. 3 व्हिडिओ टाकल्यानंतर चांगले चालले होते, सबस्क्राईब चालले होते, थोडे दिवस व्यवस्थित चालले. आणि अचानक त्याने मेसेज आला की तुम्ही रिव्ह्यूज कंटेंट तुम्ही टाकलेला आहे आणि तुमचा चॅनल डिमॉनिटाईज झाला आहे.
म्हणजे अचानक त्या ताईंना धक्का बसला आणि त्या म्हणजे साधारणच आहे, इतका वरती 20,000 सबस्क्राईबच्या वरती सबस्क्राईब झालेले, तुम्ही पाहू शकता 20,000च्या सबस्क्राईब वरती सबस्क्राईब झाले, चांगलं व्यवस्थित चालू आहे, पेमेंट बी यायला लागलं होतं आणि अचानक ते तिथे डॉलर दिसत ते बंद झाले, चॅनल डिमॉनिटाईज झाला, ते चित्र आले, सगळं बंद झालं, अचानकच बंद. म्हणजे किती मोठा धक्का बसल्यासारखं होतं माणूस, म्हणजे किती वर्ष ते जवळजवळ 4 वर्षाचा प्रयत्न, 4 वर्ष आतोतून तो मेहनत आणि ब्लॉगिंगचा चॅनल, ब्लॉग टाकत होता, दुसरं काय नाही, ब्लॉगिंगचा चॅनल होता, शॉर्ट व्हिडिओ पण असे बोलून चालून व्यवस्थित, पण कोणाच तरी ऐकले आणि ही चूक त्यांनी केली. असो, त्यानंतर त्यांनी मेसेज आणला, तुम्हाला आता 3 महिने थांबावं लागेल. परत त्यांना त्यांचा चॅनल डिमॉनिटाईज झाला आणि 90 दिवसात त्यांना अवधी मिळाला. काही होऊ शकत होतं, चॅनल जाऊ शकत होतं, असं त्यांना भीती मनात शिरली होती. जवळजवळ 90 दिवसानंतर 3 महिन्यानंतर त्यांना आत्ताचीच परवाची 17 जुलै तारीख देण्यात आली होती. 17 जुलैला म्हणजे काय होणार काय माहिती, काय होणार काय नाही, तसं मनात दुखदुख चालू होती त्यांच्या जवळजवळ 3 महिने झालं. आणि नशिबाने त्यांचा डिमॉनिटाईज असलेला चॅनल परत आला. 17 तारखेला रात्री त्यांना सांगितलं, 2 वाजता रात्रीचा मेसेज आला आणि त्यांचे पुन्हा channel monetize झाले व्यवस्थित आणि त्यांचे आहे तसे व्हिडिओ चालू झाले. त्यांचा नशीब डिलीट चॅनल झाला नव्हता रिव्ह्यूजमुळे, चॅनल तसाच होता, फक्त त्यांचं मॉनिटायझेशन ऑफ झालं होतं आणि त्यांचा चॅनल आता सुरळीत आहे, व्यवस्थित आहे, त्या व्हिडिओज टाकत आहेत, लाईव्ह घेत आहेत आणि पुन्हा त्यांचे तर त्यांना पगार चालू झाला आहे, म्हणजे डॉलर दिसायला लागले आहेत, पैसेही मिळतील, सर्व काही व्यवस्थित चालू झालंय. तर तुम्ही अशी चूक करू नका. त्यांच्या थोड्या चुकीमुळे त्यांचं चॅनल म्हणजे चॅनल चालूच होता, लाईव्ह चालू होती, व्हिडिओ टाकता येत होते, पण असे ते मॉनिटायझेशन ऑन होत नव्हतं. तर आता त्यांना त्यांची चूक त्यांना कळाली, त्या तर पुन्हा कधी चूक करणारच नाही. तुम्ही अशी चूक करू नका. कुठलेही व्हिडिओ असोत, व्हॉट्सअपवरचे असोत, फेसबुकवरचे असोत, इंस्टावरचे असोत अथवा युट्यूबवरचे असोत, रिव्ह्यूज कंटेंट तुम्ही व्हिडिओवर टाकत जाऊ नका. कोणीही टाकायचं नाही. आपले स्वतःचे व्हिडिओ ब्लॉग बनवा, नाहीतर ब्लॉग बनवत असाल आणि आपले सबस्क्राईबर वाढले आता आपल्याला काय होणार नाही असं कोणी म्हणत असतं, असं काही नाही. रिव्ह्यूज कंटेंट आला तर तुमचा चॅनल सुद्धा डिमॉनिटाईज होऊ शकतो, डिलीट होऊ शकतो. तरी म्युझिक जास्त असलेले व्हिडिओज, रिव्हिडिओज, दुसऱ्याचे घेऊन व्हिडिओज आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती अपलोड करू नका. हे सर्व आता जवळजवळ नवीन युट्यूबर माझे बरेच जण व्हिडिओ पाहतात, त्यांच्यासाठी ही माहिती मी घेऊन आलो होतो. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जे जे तुमचे मित्रमैत्रिणी आहेत युट्यूबर, नवीन नवीन युट्यूबर त्यांना शेअर करा. तर हा व्हिडिओ होता खास नवीन युट्यूबरसाठी आणि त्या ताईंच्यासोबत जी घटना घडली ते सांगण्यासाठी, ते सत्य होतं. त्यांनी मला सांगितलं होतं व्हिडिओ काढा दादा, आणि मलाही ती त्यांची म्हणजे आवडलं, म्हणजे दुसऱ्यांना असे होऊ, दुसऱ्यांच्या बरोबर असे होऊ नये असे त्यांनाही वाटतं आणि मलाही वाटतं, म्हणून हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.